मित्रांनो, मी आहे आता धुळेच्या रेल्वे स्टेशनवर आणि धुळेच्या रेल्वे स्टेशनवरून आता पुढचा प्रवास आहे चाळीसगाव जंक्शनला. चाळीसगाव जंक्शनवरून मी आता शिर्डी जाणार आहे. तर शिर्डीला आपलं चाळीसगाव जंक्शन ट्रेन तर नाही आहे, पण पुढून मला मनमाड जंक्शनवरून ट्रेन मिळणार आहे. तरी मी तुम्हाला धुळ्याचं रेल्वे स्टेशन दाखवतो. मित्रांनो, हे दादांते काही आता आपल्याला इथं सांगणार आहे. तर चला यांच्याबद्दल काही माहिती जाणून घेऊया. जळगाव जंक्शनबद्दल सांगा दादा.
मी चाळीसगाव स्टेशनवरून बोलतो आहे, प्रवासी संघटनेचा एक सदस्य साधा.
जळगाव नाही, चाळीसगाव.
चाळीसगाव या स्टेशनवर पहा, गाड्या 4-4 घंटे लेट आहे, काही सोयीसुविधा नाही आहे इथं, खायला नाही लोकांना, उपाशी टपाशी लोक बसलेले आहे.
आता दादांकडून जेवण मिळणार आहे आपल्याला.
हां, कोणी समाजसेवा इकडे एक येत नाही, काही लोकांना काही चारायला काही द्यायला, आणि अजून गाड्या जनरलचं तिकीट भेटत नाही आहे, लोक परेशान आहे.
केंद्र सरकारने शोधायला पाहिजे याच्या बारामध्ये.
केंद्र नाही, राज्य हो.
राज्य सरकारमध्ये थोडी येते रेल्वे, केंद्र सरकारमध्ये येते रेल्वे. एक वेगळा मुलगा म्हणतोय, त्याला काही नको आहे का?
केंद्रामध्ये
बरोबर सांगतो बाबा.
आहे का नाही? हा, आज एवढे प्रवासी बिचारे उपाशी तापाशी बसलेले, 4-4 घंटे तर ट्रेन नाही आहे लोकांना.
जेवण द्यायला पाहिजे ना सर्वांनी.
हां, यांना काही नाश्ता पाणी जेवण कोणी आणलं का? कोणी फक्त नावाला समाजसेवी संस्था आहे इकडं, काय कामाची आहे? हां, आता भारतामध्ये आज 2 वर्ष होऊन गेलेले आहे, सीधी रेल्वे चालत नाही आहे. हा, रेल्वेचा काही बजेट होत नाही आहे. हा, रेल्वेमध्ये पुरं पेंट्रीकारमध्ये आहे, ते लोक कसे विकत आहे?
टाईमवर गाड्या नाही.
हा, टायमावर गाड्या नाही आहे, प्रवासी लोकांना तकलीफ होती आहे. 3-3 घंट्यातून लोक येऊन बसलेले आहे.
कोरोना संपला तरी पण काही नाही.
हा, कोरोना संपला आहे तरी काही रेल्वे साधन होत नाही अजून, जनरल तिकीट चालू होत नाही आहे अजून लोकांना. हा, किती लोक प्रवाशांची तुम्ही हाल करणार आहे? हा, त्यांना काय घेणं आहे? ते मोठे मोठे लोक पदावर बसलेले आहे, त्यांना काही घेणं नाही. आमदार खासदार काही नाही आहे. आता कोणी आंदोलन करत नाही आहे. महागाई किती वाढलेली आहे, तिकीटचे पैसे किती वाढलेले आहे, कोणी काय म्हणून बोलायला तयार नाही आहे. हा, आता काय पब्लिक उठायला पाहिजे, पब्लिक बी उठत नाही आहे. आता आंदोलन वगैरे सर्व बंद होऊन गेले. जो आंदोलन करतो तो देशद्रोही आहे, त्याला मारताय, त्याला झोडताय डिपार्टमेंट. हा, हे नेते लोक फक्त म्हणायला आहे आम्ही असं करू, आम्ही तसं करू, कोणी काय करत नाही आहे. हा, गाड्याला स्टॉप नाही आहे.
कोणीच येत नाही, नाही येत खरंच कोणी.
हा, आता 4-4 घंटे इथं लोक बसलेले आहे, यांच्याकरता काय करायचं आहे? हा, कोणी यांचा वाली आहे का? यांना अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. हा, का त्यांनी पैसे घ्यायला पाहिजे का? लोकांकडे पैसा आहे का? लोकांकडे कामं नाही आहे, लोक बेरोजगार आहे. हा, जे लोक कष्ट करता मुंबईला जाणार आहे, तिकडे जाणार आहे, त्याच्या खिशात पैसे आहे का? का ते काही वस्तू घेतील? हा, नळ आणि ऑनलाईन काही नाही इथं, ना वडेपाव आहे, ना भट्टी आहे, ना काही चालू इथं.
ऑनलाईन तिकीट.
गरम काही भेटत नाही. सकाळचं संध्याकाळपर्यंत खा तसंच बटाटे वडे, लोकांचं पोट होऊन जाईल, लोकांना ॲसिड होऊन जाईल ना. हा, काय लोक प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल बोला.
मित्रांनो, नक्कीच या दादांनी काही आपल्याला ह्या प्रतिक्रिया सांगितल्या, त्याच्याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा. मित्रांनो, मी आता जळगाव जंक्शनहून मनमाडला आलो, पण इथून मनमाडला शिर्डी जाण्यासाठी काही मला गाडी मिळत नाही आहे, तर मला सप्तशृंगी जावं लागत आहे. तर मी आता बसस्टँडवर जाऊन सप्तशृंगी जाणार आहे, म्हणजे वणी गाडीवर जाऊन तिथून सप्तशृंगी जाणार आहे. तर चला, मी तुम्हाला मनमाड स्टेशन पण दाखवतो आणि डायरेक्ट निघूया आपण वणीला.